गेल्या अनेक वर्षापासून असलेला हा आमचा नामांतराचा लढा, दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी नाव देण्यासाठी ही समाजाची मागणी आहे, ही वैयक्तिक कोणाची मागणी नाही. आणि आत्ताच्या या सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी परवानगी देखील दिली होती, परंतु त्याच्यामध्ये संधीचा हे करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आणि स्वतःचं नाव वाढवण्यासाठी खासदार शेवाळे यांनी जो या मुंबईतील 7 रेल्वे स्थानकांचे नामांतर केले, अशा नामांतराच्या वेळेस कोणी आंदोलन, कुठलं उपोषण, कुठला मोर्चा वगैरे काही झाले नव्हते, परंतु त्यांनी हा सहजपणे हा करून घेतलेला आहे. परंतु ह्या एवढ्या वर्षापासून हा आंबेडकरी समाज आमचा संघर्ष करतोय. हे संघर्ष करताना या भडव्याला दिसलं नाही का? चैत्यभूमी ठिकाणी मी 6 दिवस आमरण उपोषणाला बसलो होतो. हा भडवा दादरचाच खासदार आहे, याला ते दिसलं नाही का? जर तुला मान्य मुख्यमंत्री साहेबांनी ती जर परवानगी दिलेली आहे नामांतर करण्याची, तर तुझ्या आईला घोडा का लागतोय हे समजायला मागत नाही आम्हाला. नक्की तुझ्या भावना काय आहेत, नक्की तुझा विचार काय आहेत? तू आम्हाला सांगतो की त्या ठिकाणापासून तुम्हाला चैत्यभूमी जवळ पडेल, त्या ठिकाणापासून तुम्हाला हिंदू मिल जवळ पडेल, दादर आणि परेलच्या मध्ये तुम्हाला टर्मिनस होईल, त्याला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देतो. परंतु आमची मागणी जी आहे ती दादर चैत्यभूमीची मागणी आहे आमची. दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी नाव देण्याची मागणी आहे आमची. आम्हाला त्या परेलच्या आणि दादरच्या मध्ये घुसायचं नाही, तुला घुसायचं तर घुस, मी तुला जिथं घुसवायचं तिथं तुला घुसवायची माझी ही ताकद आहे. परंतु आंबेडकरी समाजाला आणि माझ्या या जो भीमसैनिक आहे या भीमसैनिकाला एवढंच सांगतो की या भडव्यांनी जी गद्दारी केलेली आहे आणि ह्यांनी जे स्वतःचं महत्त्व समाजाला दिसलं पाहिजे की मी हे सर्व केलेलं आहे, की या मुंबईमधील दादर आणि परेलच्या मध्ये जो टर्मिनस उभा करतोय त्याला मी बाबासाहेबांचं नाव देतोय, हे जे तो दाखवण्याचं काम करतोय, हे जो तो गाजर देण्याचं काम करतोय, जर खरंच याची नीतिमत्ता असती तर हे जे दादरचे आणि मुंबईमधून जेवढं पण हे 7 रेल्वे स्थानकांचे नामांतर बदलले त्या पत्रामध्ये या भडव्याची जर नीतिमत्ता असती तर त्यांनी नक्कीच दादरचं नामांतराचं नाव टाकलं असतं, किंवा मुंबईमधील जो बॉम्बे परेलच्या आणि दादरच्या मधला जो तो बोलत होता टर्मिनलचं ते देखील नाव टाकलं असतं. पण या भडव्याची मानसिकता नाही, हे फक्त आणि फक्त आपल्याला सरकार गोड बोलून आपली खोड मोडायचं काम करतोय. पण याला माहिती ना, हा पॅन्थर तुझ्या गांडीत पाय घातल्याशिवाय सोडणार नाही, एवढं तरी नक्की सांगतो तुला. ज्या ज्या पुढची जी भूमिका असेल आमची, जर लवकरात लवकर याच्यावरती निर्णय घेतला नाही तर या मंत्रिमंडळामध्ये खासदार आमदार कोणालाही बसून देणार नाही, एवढं नक्की सांगतो. बांबूनी झोडल्याशिवाय मी यांच्या खुर्च्या मोडल्याशिवाय सोडणार नाही, एवढा इशारा या ठिकाणातून देतो. लवकरात लवकर याचं काहीतरी निर्णय लावावं. तुम्ही ज्या ठिकाणी नामांतर केलेत, आम्ही कुठल्याही नामांतराला विरोध केलेला नाही, कारण की आमची ती मानसिकता नाही. आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे आहोत. आज बाबासाहेबांचे आम्ही ज्या संविधानाच्या माध्यमातून चालणारे आहोत. आतापर्यंत आम्ही संयमित सर्व गोष्टी केलेल्या आहेत, कायद्याला धरून केलेल्या आहेत. जर कायद्याला बाजून ठेवायचं काम कराल तर खासदार राहुल शेवाळे तुझ्या गांडीत बांबू घातल्याशिवाय पॅन्थर शांत बसणार नाही, एवढं नक्की तुला सांगतोय. बहुजन क्रांती पॅन्थरच्या माध्यमातून जो लढा आम्ही या युवा भीमसेना आणि बहुजन क्रांती पॅन्थरच्या माध्यमातून घेतलाय, त्या लढ्याला आम्ही फक्त संघटनेपुरतं मर्यादित नाही ठेवलाय, तर आज समाजापुरतं मर्यादित ठेवलेलं आहे. कारण की त्यांनी दाखवून दिलेलं आहे, एवढ्या वर्षापासून समाज लढतोय आमचा, परंतु समाजाला आज त्यांना माहिती आहे, लोक फक्त ओरडतात आणि शांत बसतात. हे लोक आपली जागा समजून घेतलेले आहेत.
अरे राहुल शेवाळेचं करायचं काय?
परंतु आपण यांना समजून घेत नाहीत. ज्या वेळेस आपली लोक ज्यावेळेस त्यांना समजून घेतील तेव्हा नक्की यांना यांची अवकात दाखवल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढंच नक्की सांगतो. समाजाला विनंती करतोय की आता तरी जागे व्हा, नाही तर हे लोक आपल्याला विकून टाकतील. जर विकून घ्यायचं असेल, गुलाम होऊन घ्यायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेबांचे अधिकार चालवण्याचा अधिकार नाही, सोडून द्या, एवढंच या ठिकाणी सांगतोय. आणि या सरकारला शेवटची विनंती करतोय की आपण लवकर ह्याच्यावरती निर्णय लावावं, नाहीतर मग आमदार खासदाराला बसून देणार, यांच्या गाड्या फोडून टाकेल, एवढ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मी.